नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश बोंडे. आपण बघत आहात हा AI project आहे. इथं हा AI plot आहे ऊसाचा आणि तो नॉन AI आहे. याच्यामध्ये मशीन लागलेले आहेत सॅटेलाइट आणि या साईडला तुम्हाला दिसेल की या साईडला पण एक मशीन लागलेली आहे, जेणेकरून फसलची तुम्हाला पुरेपूर याच्यामधून फायदा असा होतो की वेळोवेळी तुम्हाला ज्या काय अडचणी येत आहेत त्याच्यामधून तुम्हाला रिकमेंडेशन मिळत जातात. दुसरी गोष्ट, हा जो प्लॉट बघताय तुम्ही हा AI plot आहे, पलीकडचा नॉन AI plot आहे. याच्यामध्ये फरक हा आहे की हा प्लॉटला आपण 1.5 लाख लिटर आतापर्यंत 10 महिने झाले त्या प्लॉटला 1.5 लाख लिटर या प्लॉटला पाणी गेलेलं आहे आणि त्या प्लॉटला 3.5 लाख लिटर पाणी गेलेलं आहे. तर याच्यामध्ये तुमचं 50% पाणी आम्ही कमी केलेलं आहे, 30% या प्लॉटमध्ये खत कमी दिलेलं आहे. त्या प्लॉटची पण आम्ही तेवढीच देखरेख केलेली आहे, जेवढं पाणी हवंय, जेवढं त्याला खत हवंय ते सगळं दिलेलं आहे. पण इथं आम्ही सगळ्यात जास्त कमी याच्यामध्ये पाण्यामध्ये प्लॉट तुम्हाला दिसतो आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये बघा तुम्ही कांड्यांमध्ये वाढ झालेली आहे. दुसरी गोष्ट, याच्या तुम्हाला <clears throat> याच्यामध्ये वाढ दिसते दांड्यांमध्ये आणि कांड्या याच्या 22 ते 23% वाढलेल्या आहेत. त्याच्या पलीकडच्या जर तुम्ही बघितलं तर त्याच्या 16 ते 17 कांड्या आहेत आणि त्याची यील्ड जर आता बघितली, हा शेजारचा तो जो प्लॉट आहे, ओके, आता जर यील्ड बघितली त्या प्लॉटची तर 70 ते 75 टन यील्ड आहे आणि याची जर बघितली तर याच्यामध्ये तुम्हाला 140 टन वाढ झालेली दिसेल. म्हणजे तुम्हाला डबल वाढ दिसणार. कमी खर्च, कमी पाणी, कमी खत, याच्यामध्ये कमीत कमी याच्यामध्ये तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ करण्याचा आम्ही हा उपग्रह मांडलेला आहे. तुम्ही पुरेपूर याचा लाभ घ्यावा. हे जर तुम्ही प्रोजेक्ट केलं तर याला तुम्हाला 12,500 रुपये खर्च येणार. त्याच्यामध्ये हे तुम्हाला डिव्हायसेस तुमच्या शेतामध्ये बसवले जाणार आहेत, एक वेदर स्टेशन असणार आहे आणि एक सॉइल टेस्टरचं असणार आहे, जेणेकरून तुम्ही या प्रोजेक्टची पुरेपूर फायदा घ्यावा हीच आपणास विनंती आहे. हो,
कारण की इथं ठिबकवर आहे.
पाणी म्हणजे कसं आहे, पण तसं नाहीये, तुमच्या पाण्याची जेवढी कमी बचत होईल तेवढ्या बचतमध्ये तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ होते.
जास्त पाणी. हा.
म्हणजे काय होतं, गैरसमज आपला हा असतो की बाबा आता पाणी दिलेलं आहे, आता एक 8 दिवसांनी पाणी द्यायचंय, द्यायचंय म्हणजे द्यायचंय.
बरोबर. हो.
पण ते आम्ही काय करतो, ते शेड्यूल दाखवतो की तुमच्या पिकामध्ये तुमच्या मातीमध्ये पाण्याचा स्तर किती आहे आणि पाणी खरंच द्यावं लागणार आहे का नाही, आणि जर पाणी द्यायची गरजच नसेल तर 10 दिवसानंतर न द्यावं लागेल, तर तुम्ही 8 दिवसानंतर न देता 2 दिवसाचा गॅप ठेवून, म्हणजे तुम्हाला 2 दिवस पाणी आणखी पुरेल एवढी त्या पिकाला पाण्याचा स्तर आहे, त्याप्रमाणे हे आपण त्यांना मॉनिटराईज करत असतो.
किती गरज आहे ते सगळं म्हणजे तर म्हणजे आपल्या वर्गात ताण लागली तरच पाणी प्यायचं, नाहीतर पलीकडे शेतकरी अजून त्यात ऊसात काय होतं, टपका पद्धती म्हणजे पाणी द्यायचं आणि खड्डा टाकून बघायचं पाणी पडतंय.
बरोबर. नाही, हा कसं हे शेतकऱ्याला आपण शेती शिकवत नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्याला तर शेती करणं माहिती आहे, कारण त्याचा तो म्हणजे वर्षानुवर्षे पारंपरिक त्याचा तो व्यवसाय आहे.
हो, नाही नाही, पण ऊसाच्या बाबतीत तेवढं येतं, बाकी शेती व्यवस्थित. हा,
त्याच्यामुळं त्यांना शिकवायला लागत नाही. फक्त आपण त्यांना काय करतो, शेड्यूल कसं असलं पाहिजे, कधी काय दिलं पाहिजे, कधी फवारणी केली पाहिजे, कधी पिकांना पाणी दिलं पाहिजे, त्याचं शेड्यूल देतो.
आधुनिक तंत्र, आधुनिक हा
फवारणीमध्ये ते जे औषध वापरते त्याचं कंटेंट किती असलं पाहिजे, प्रमाण किती पाहिजे, कधी फवारणी केली पाहिजे, कधी नाही केली पाहिजे, याचं आपण त्यांना शेड्यूल देतो.
प्रमाण महत्वाचं. सगळं ते AI आणि आपण setliet द्वारे सगळं
येस, सॅटेलाइटद्वारे आपण त्यांना अलर्ट वगैरे करतो.
मोबाईलमध्ये ॲप.
परत त्यांना जर सपोज आता काय अडचण असेल तर त्याचं रिकमेंडेशन देतो.
हा, बरोबर.
म्हणजे त्या जे अडचण आहे त्या अडचणीवर निदान काय केलं पाहिजे. धन्यवाद.
आणि
फक्त किती रे ऊस?
एक मिनिटाची बाईट दिली तरी चालते. स्मार्ट आले ना
हे आपण शेतकऱ्यांना बोलवतो. तर या ठिकाणी आपण बघू शकता, वर जो आहे तो आपलं हा पूर्ण डिव्हाइस जो सोलर पॅनलवर चालणार, त्यामुळे ह्याला हा जो डिव्हाइस आहे तो सोलर पॅनल बेस आहे. वर जे आपण दोन बघताय, एक वाऱ्याचा वेग आणि एक वाऱ्याची दिशा, म्हणजे जे आपण स्प्रे घेतोय प्लॉटसाठी, ते वाऱ्याचा वेग आणि वाऱ्याच्या दिशेवर आपण स्प्रेचे टायमिंग ठरवतो. आणि त्या ठिकाणी खाली जे तुम्ही पाहताय ते आहे रेनगेज, म्हणजे आपल्या प्लॉटवर पाऊस किती वेळ पडलाय, किती मिलीमीटर पडलाय, याचा उपयोग कशासाठी आहे? आपण आता सरकारी योजनांचे बघतो, पीक विमा वगैरे, आपण जर नुकसान झालेले आपल्याला प्रूफ करायचं असेल तर त्या ठिकाणी ते रेनगेजचा आपण उपयोग करू शकतो, त्या थ्रू आपण त्याचा डाटा घेऊ शकतो.
नमस्कार, माझं नाव आहे अथर्व विजय तुरेवाले आणि मी इथं तुम्हाला AI आणि नॉन AIचा प्लॉट दाखवतोय. तर आम्ही ही नवीन टेक्नॉलॉजी मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड आणि अजून त्यांच्याबरोबर पार्टनर आहेत, त्यांनी हे तयार केलेली आहे नवीन टेक्नॉलॉजी AIची. तर AI टेक्नॉलॉजीमध्ये काय असतं, तर सेन्सर असतात तुमच्या जमिनीत. ते सेन्सर जे आहेत ते तुमच्या 5-7 टाईपचे सेन्सर आहेत. तर EC त्या सेन्सरमध्ये मोजला जातो, त्यात pH मोजला जातो आणि त्याच्यात आपले जे वॉटर पर्सेंट आहे ते समजलं जातं. आपण वेदर स्टेशन सुद्धा आहे आपल्याला त्याच युनिटमध्ये. त्या युनिटमधलं वेदर स्टेशनमध्ये आहे की आपल्याला त्यामध्ये विंड वेलॉसिटी मोजली जाते, त्यामध्ये आपलं विंड टेम्परेचर मोजलं जातं, ह्युमिडिटी मोजली जाते आणि ते जे सगळा डेटा आहे तो कलेक्ट केला जातो आणि तो डेटा कलेक्ट केलेला आपला चिप आहे त्या, आणि तो डेटा जो कलेक्ट केलेला असतो तो जातो डायरेक्ट सॅटेलाइटला. तो डेटा प्रोसेस केला जातो. तो स्कॅन केल्यावर जे आपल्या फार्मर जे आहेत, शेतकरी जे आहेत, त्या शेतकऱ्यांना तो डेटा अलर्ट देतं की तुमच्या जमिनीत पाणी कमी आहे, तर त्याच भागात शेतकरी तो पाणी देऊ शकतो. त्या खत कमी असेल तर तो खत वापरू शकतो. ज्याच्याने या टेक्नॉलॉजीचे फायदे काय आहेत, तर आपल्याला आपलं पाणी वाचणार आहे, आपली टाइम वाचणार आहे आणि आपल्याला जर माहीत असेल की काय होणार आहे, म्हणजे जसे की पेस्ट येणार असेल, डिसीज येणार असेल, तर ते आपल्याला अगोदरच कळणार आहे आणि आपण त्याच्यावर जे प्रिपरेशन करू शकणार आहे, जसे की फवारणी घेऊ शकणार आहे, ते आपल्याला हे नवीन AI टेक्नॉलॉजीमुळे कळतं. आणि आपण बघू शकता दोन प्लॉटमध्ये ते जे फुटवे आहेत ते सुद्धा जास्त आहेत, 10 ते 12 फुटवे आहेत. आणि या ह्याच्यामध्ये नॉन AI जे आपण पारंपरिक पद्धतीने करतो त्याच्यामध्ये 6 ते 8 काडे आहेत आपलं फुटवे.
फार्मिंग असं म्हणतो.
हा नॉन AIचा आणि तिकडचा आहे जो त्या जे सार आपलं कांडे आहेत त्या कांड्या आहेत 29, 39 सॉरी, आणि ह्या आहेत 22 ते 25, ते डबल आहेत. आणि ह्याचा टोटल एकरी ह्याचं आपलं हे आहे 150, 150 टन पर्यंत जातं एकरी. आणि हा जो नॉन AI plot आहे तो आपण सहा जे एक ते 80 ते 85 टन पर्यंत जातो. हा म्हणजे खूप इन्क्रीज, यील्ड चांगलं वाढतं ते.
AI तंत्रज्ञानासाठी आपल्या ऊसाची नोंदणी करायची.
265.